महाराष्ट्रातल्या राजकारणात पुन्हा एकदा सत्तेची समीकरणं बदलताना दिसतायत. शरद पवार, Uddhav Thackeray, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे चारही नेते आता वेगवेगळ्या दिशेनं चालताना दिसतायत. पण प्रश्न असा आहे की पवारांनी दिलेलं हिंट नेमकं कोणासाठी? ठाकरे आणि पवार आता जवळ येणार का? आणि भाजपपासून आता कोण दूर जाणार? हे सगळं समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या निवडणुकांपूर्वी राजकीय खेळाचा मोठा सेटअप तयार झाला आहे. 2025च्या मे महिन्यापर्यंत स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका घ्या असा स्पष्ट आदेश उच्च न्यायालयानं दिला होता. पण आज 2026 जवळ आलं तरी निवडणुका झालेल्या नाहीत. त्यावर न्यायालयाने विचारलं, अजूनही निवडणुका का झाल्या नाहीत? निवडणूक आयोगानं उत्तर दिलं, अतिवृष्टी, आरक्षण, मतदार यादी आणि प्रभाग पुनर्रचना या सगळ्या कारणांमुळे प्रक्रिया थांबली. मात्र विरोधक म्हणतायत की ही कारणं फक्त बहाणे आहेत. खरं कारण म्हणजे राजकीय सेटिंग. राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेनंतर महाराष्ट्रातील सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येत निवडणूक आयोगाला भेट दिली. त्यांची मागणी होती, मतदार याद्यांमध्ये सुधारणा करा, मगच निवडणुका घ्या. पण आयोगानं निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या. त्यामुळे आता प्रश्न उपस्थित होतोय की निवडणूक आयोग स्वतःच्या निर्णयावर चालतोय का, की कुणाच्या इशाऱ्यावर? याच मुद्द्यावरून भाजपवर मतचोरी आणि सेटिंगचे आरोप होतायत. दरम्यान रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गट ची बैठक झाली. या बैठकीला अजित पवार आणि सुनील तटकरे दोघेही उपस्थित होते. तेथे स्थानिक नेत्यांनी एकमतानं सांगितलं, भाजपसोबत ठीक, पण शिंदे गटासोबत युती नको. या विधानानं महायुतीच्या आतल्या मतभेदांना उघड पाडलं. अजित पवारांनी त्यावर उत्तर दिलं, स्थानिक स्तरावरच निर्णय घ्या, आम्ही वरून काही लादणार नाही. म्हणजेच राज्यातलं समीकरण वेगळं, पण जिल्ह्याच्या पातळीवर सगळे आपापले खेळ खेळतायत. दरम्यान शरद पवार पक्षानं मुंबईतील YB Chavan सेंटरमध्ये महिला विभागाची 2 दिवसीय बैठक घेतली. त्या बैठकीत ठरलं, स्थानिक स्वराज संस्थांच्या आणि पालिका निवडणुकीत भाजपसोबत कोणतीही युती करायची नाही. हे वक्तव्य म्हणजे थेट संदेश. आता पवार भाजपपासून दूर जातायत, मात्र त्यांनी अजित पवारांबद्दल काहीही नकारात्मक बोलले नाहीत. म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येण्याची शक्यता वाढली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडूनही सूत्रांच्या हवाल्याने मोठी माहिती समोर आली. फक्त एकनाथ शिंदे गटासोबत युती करायची नाही, बाकी कुणाशीही युती केली तरी चालेल. म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं समीकरण पुन्हा जवळ येऊ शकतं. पण शिंदेंना मात्र स्पष्ट संदेश, तुमच्यासाठी दार बंद आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीही मुंबईत एकत्र लढण्याची चर्चा सुरू आहे. या जोडीमुळे मुंबईतील राजकारणात मोठी हलचल होण्याची शक्यता आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न, भाजप कोणासोबत जाणार? शिंदे आणि अजित पवार दोघेही भाजपचे सध्याचे सहकारी आहेत. पण दोघांमधील स्पर्धा भाजपसाठी नवी डोकेदुखी ठरू शकते. स्थानिक कार्यकर्ते म्हणतात, आम्हाला शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत दोघांसोबतच राहणं कठीण आहे. म्हणूनच भाजप पुढे काही ठिकाणी एकनाथ शिंदे गटाला वाळीत टाकू शकतो, तर काही ठिकाणी अजित पवारांना मागे ठेवू शकतो. निवडणुकीतील मतचोरीच्या आरोपांमुळे विरोधकांनी बहिष्कार टाकायचा विचार केला होता, पण आता तेही तयारीला लागले आहेत. म्हणजेच मिनी मंत्रालय निवडणुका फुल फॉर्म मध्ये लढल्या जाणार आहेत. एक गोष्ट आता स्पष्ट आहे, महाराष्ट्रातली राजकारणं पुन्हा एकदा नव्यानं आखली जात आहेत. शरद पवारांनी भाजप नाही असं सांगून खेळ सुरू केला. उद्धव ठाकरेंनी शिंदे नाही असं सांगून तो खेळ पुढे ढकलला. आता बघायचं असं की या खेळात पवारांची रीग मोठी होते का, की अजित पवारांची पुसली जाते? तुमच्या मते या राजकीय खेळात कोण वरचढ ठरणार, शरद पवार की एकनाथ शिंदे? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच राजकीय विश्लेषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.